आज जागतिक अ, विज्ञान दिन आहे आणि जागतिक विज्ञान दिन दहा नोव्हेंबर निमित्त विज्ञानाविषयी आवड निर्माण व्हावी आणि भविष्य काळामध्ये आपल्या शाळेतूनच मुलांना विज्ञानाविषयीची गोडी निर्माण व्हावी या दृष्टीने आज जिल्हा परिषद शाळा करंजी बुद्रुक या शाळेमध्ये मुलांसाठी छोट्या छोटेसे प्रयोग करणारे, अगदी छोटे छोटे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ असे छान छान विज्ञानाचे प्रयोग मुलांनी आज या ठिकाणी सादर करणार आहेत आणि त्यामुळं आपण सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा अशी एक अपेक्षा आहे. हे आपण.
खाली बघ. जाना.
परत.
झाकण खोललं तर पाणी पडत, आणि लावलं तर पाणी नाही पडत.
पाणी टाकायचं आणि याच्यात मीठ टाकायचं आणि या दोन्ही शाई टाकायची, याच्यात याच्यातली शाई वरती आणि याच्यात शाई खाली जाते.
मिठाच्या पाण्यात अंड, बिगर मिठाच्या पाण्यात अंड खाली जातं आणि मिठाच्या पाण्यात अंड वर तरंगत.
का होत असं?
कारण की मिठाच्या पाण्याची घनता जास्त राहते म्हणून ते अंड वर तरंगत आणि बिगर मिठाच्या पाण्याची घनता कमी राहते म्हणून ते अंड खाली जातं.
कशामुळे होतं असं?
मिठाच्या पाण्याची घनता जास्त राहते आणि बिगर मिठाच्या म्हणून म्हणून मिठा म्हणून ते अंड वर तरंगत आणि बिगर मिठाची पाण्याची घनता कमी राहते म्हणून ते अंड खाली जाते.
नमस्कार, माझे नाव श्लोक विनोद भिंगारे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजी बुद्रुक आहे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मी आता चौथी अ मध्ये शिकतो. आज आपण एक छोटासा प्रयोग करणार आहे. प्रयोगाचे नाव आहे प्राण्याचा पृष्ठीय ताण. आता मी पूर्ण टाकभर पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर पूर्ण टाकभर साबण ते पावडर टाकलेले आहे. पावडर टाकल्यानंतर या साबणेवर बोट सोडायचे व याला लावल्यावर ते कम बाजूला सरकतात, असे बाजूला सरकतात.
दोन ग्लास घ्यायचे, दोन नाणे घ्यायचे, दोन्ही ग्लास मध्ये पाणी टाकायचं. एका ग्लास मध्ये खाली एक नाणं टाकायचं, एका ग्लास मध्ये एक नाणं टाकायचं. एका ह्याच्यात दिसत नाही, एका ह्याच्यात दिसत. काय याच्यात याच्यात दिसत पण.
गॅसचं चांगलं गॅस.
माझ्याकडे रस आहे व नऊ टोकाची पेन्सिल आहे. ती नऊ टोकाची पेन्सिल कांद्याच्या रसात बुडवायची. एक कागद घ्यायचं, त्याच्यावर एक नाव लिहायचं. आता याला वाळून द्यायचं. वाळल्यावर हे पाण्यात टाकायचं. पाण्यात टाकल्यावर हे नाव दिसते.
एक स्ट्रॉ घ्यायची, दोन दोरे घ्यायची, एक रिकामा फुगा घ्यायचा, त्याच्यामध्ये हवा भरेल राहते आणि ते वजन असते.
माझे नाव सुमित गणेश आहे. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. मी आज आणलेले मॉडेलचं नाव आहे पाणडुबी मॉडेल. पांडु पाणडुबी मॉडेल बनवण्यासाठी एक बॉटल व तिला कापून घ्यावे लागते.
नाही नाही, पाणी
त्याच्यात चार पाच खडे टाकल्याने पाणडुबी खालीवर होते.
पाणी पानबुडी प्रतत्व वापरले.
माझे नाव हर्षल चांगदेव डोके आहे. मी आज जागतिक विज्ञान दिनानिमित्त गोबर गॅसचं मॉडेल बनवून आणलेले आहे. त्यासाठी मी एक बॉटल व सलाईनची नळी घेतली. त्या बॉटलीमध्ये शेण पाण्यासंग मिळून टाकले आणि ते हिसळले आणि उन्हात ठेवले आणि त्या त्याच्यामुळे त्यामध्ये गॅस निर्माण होत आहे.
झालेलं आहे का काही?
नाही सर, याच्यात पाणी आलं सर, पाणी आलं सर,
हा, मग काय के
काढी होतं पाणी.
जाणवलं का तुला?
हो सर, जाऊन
दाखव बरं थोडंफार, दाखव ना, दाखव ना इथं.
सर. नाही, ते ते पाणी आलं म्हणून ते टाकत.
अच्छा, म्हणजे हे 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 त्याचं हे करून दाखवलं का?
हो सर, मागाशी
काय केलं? कसं कर बरं बरं.
त्याच्यात पाणी गेले होते.
अच्छा अच्छा, वेळ लागेल का मग? ठीक आहे, ठीक आहे.
गॅस तयार व्हायला वेळ लागेल.
हम्म, हम्म.
वय वय माता पानपटी टेकासाठी पाठवलं.
माझं नाव अमोल आणि रशीद आहे. मी आज तुम्हाला मॉडेलची काही माहिती सांगणार आहे. एक पट एक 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 पट्टी एक पट्टी घेतली एक पट्टी घेतली, वहीचा एक कागद घातला, फाडला आणि लगेच हे असं होतं, लगेच गुरु असं लगेच याला हे हे असं लटकत.
अय अय तुम्ही कशासाठी सोडलंय तुम्हाला उड्या मारायला?
कशामुळे होतं रे ते?
ते गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वाकर्षण.
मला लय
दाखव.
यांना पाच मिनिटं देतो हा सर, जेवण करून.
हर्षदा, नावापासून सुरुवात. तुझं नाव?
माझे नाव हर्षदा दीपक ठाकरे आहे. एक प्लेट घ्यायची, एक मेणबत्ती घ्यायची आणि ती परातीमध्ये उभी करायची आणि तिला पेटवायचं आणि त्याच्यात पाणी टाकायचं. पाणी टाकायचं आणि त्याच्यावर ग्लास झाकायचं. जेव्हा जेव्हा ज्वलन सु- चालू आहे तवर पाणी ते वर वळतं आणि नंतर ते विजल्यावर पाणी खाली जातं.
कशामुळे होतं असं?
ज्वलनासाठी ना ऑक्सिजनची गरज ला- लागते आणि त्याला जर ऑक्सिजन नाही मिळालं तर ते विझून जातं.
मानवी, सांग त्याचं नाव सांग.
माझे नाव मानवी नाईसाब देवकर आहे. मी मी एक पा पानावर शाई टाकली आहे. पा पान ते पान प- पाण्यात सोडले होते, होडीसारखं पळत आहे.
काय होतं पाणी?
पाणी शिरतो तिकडं.
काय होतं तसं?
अय,
शाई मागं फेकून पुढं जात सांग.
सगळे.
तुझं सांग परत एकदा.
नमस्कार, माझे नाव नबिला नजीर इनामदार आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजी बुद्रुक, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या प्रयोगाचे नाव आहे कांद्याच्या रसाचा प्रयोग.
कशाचा रस आहे?
कांद्याचं.
बर.
लागणारे वस्तू लागणारे वस्तू एक एक
अशी धुरासारखी ते मागं सोडतं आणि ते पुढं पुढं
त्यात त्यात पाणी टाकायचं व कांद्याचा रस घ्यायचा, टोकाची पेन्सिल घ्यायची. टोकाची पेन्सिल घेतली, ते कांद्याच्या रसात बुडवायची. त्याच्यावर नाव लिहिलं आपण. नाव लिहिल्यावर आहे ना ते पा शाळा ते वाहून द्यायचं.
काय नाव लिहिलं? हम्म.
ते दिसत नाहीये आता, ते पाण्यात टाकल्यावर दिसणार. हम्म.
हम्म. कशामुळे झालं असं? पाण्यात टाकल्यावर का बरं दिसायला लागलं?
काबर की ना अं, कांद्याचा रस वायुद्रव्यामुळे पाण्यात विरघळत नाही.
काय काय काय?
कांद्याचा रस वायूवर द्रव्य असल्यामुळे पाण्यात विरघळत नाही.
Very good.
एका ग्लासमध्ये एक नाणं टाकायचं, एका ग्लासमध्ये एक नाणं टाकायचं.
त्या पाण्यात टाकल्यानंतर
मिठाच्या पाण्याची घनता कमी होती म्हणून ते पाणी असं खाली जात, अंड खाली जात.
खाली जात. तो कोणता प्रयोग आहे?
काय ते
सरकार एक मिनिट बाजूला व्हा. सरकार हा सांग बाळा, काय
परत सांग.
ह्याने हमला केला, याला करंट होती, याची पाठी केली राहते, मग याच्या वाट्याला हात लावला करंट.
कशामुळे होतं असं? दाखव, प्रयोग करून दाखव.
लाव ना.
पुढं काय झालं?
ते पडेल, खाली बस, खाली उभं.
काय होतं?
त्यांना सांग ना, माहिती सांग ना.
विद्युत बार, विद्युत बल तयार होतं. काय होतं? विद्युत बल तयार होतं. बर बर बर.
पाण्याची घनता, मिठाच्या पाण्याची घनता जास्त असते. काय आहे तुमच्याकडे?
याच्यात मीठ आहे ना, त्याच्यामुळे लिंबू ना वर तरंगला. याच्यात मीठ नाही ना, त्याच्यामुळे लिंबू पाणी
काय काय ठेवता येईल याच्यात? हा हा का? किती दिवस टिकल? किती दिवस राहील?
दोन तीन दिवस.
राहतोय ना? बरं, मग फ्रीज घ्यायची गरज नाही ना?
तुझं काय ग?
झाकण खोललं पाणी निघून झाकण बंद केलं.
काय काय काय
झाकण खोललं पाणी निघून झाकण बंद केलं.
काय होतं? कशामुळे होतं असं?
हवेचा दाब, हवेचा दाब म्हण.
हवेचा दाब.
हवेच्या दाबाचं. छान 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 छान.
याच्यात मीठ आहे, त्याच्यामुळे लिंबू वर तरंगला. याच्यात मीठ नाही, लिंबू खाली गेला.
हम्म. मॅडम.
इकडे ना इकडे ना एक टाकला आणि इकडे ना पाच टाकला.
हो ना.
याची बेरीज सहा आली ना, मी सहाच काढले लावलं.
पण
चांगलं.
कशाची झाड आहेत हो?
हम्म.
कशाची झाड आहेत?
हे झाड राम हे पंढरपुरी तुळस.
बर. आणि हे उन्हाळ्यामध्ये सर्व झाडं राहतात का?
हो.
हं, म्हणजे पाणी वगैरे देता का तुम्ही सुट्टीमध्ये?
हो. ते तिथं.
मेच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये सगळे झाडं राहतात?
हो हो राहत ना.
बरं. कशी काळजी घेता? हो मामा, कशी काळजी घेता?
हम्म. काय पाणी भरायचं.
बर.
झाला का गॅस तयार?
हो सर, झालं तयार.
खाली ठेवलं ना उभं नाही राहत, ठेवलं ना उभं राहत, त्याच्यात गुरुत्वाकर्षण ते गुरुत्वाकर्षण नाही का, ते त्याला खेचून घेते, त्याच्यामुळे ते उभं राहतं.
आकर्षण करते ते गुरुत्वाकर्षण नाही का, ते त्याला खेचून घेते, त्याच्यामुळे ते उभं राहतं.
तुम्हाला पण आलं पाहिजे, त्यांना नाही आहे का नाही? तुम्ही जे प्रयोग पाहिले की नाही आज
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
या प्रयोग.
पाहिलेत का?
नमस्कार, माझे नाव श्लोक.
आता एक रांगेत एका मुलाने थोडक्यात सांगायचं काय प्रयोग पाहिला आणि कोणता प्रयोग आवडला त्या सगळ्यामध्ये. तर या रांगेत कोण बोलतं? पटकन उभं राहायचं. कोण सांगतं कोणता प्रयोग आवडला? पाहिले ना तुम्ही? चला पटकन उभा राहा एक जण. कोण सांगतं? तुम्ही पाहिलेच नाही का प्रयोग? प्रयोग पाहिले नाही का? सगळे खाली माना घालते, कधी बोलायचे रे तुम्ही? हं? चला, कोण कोणता प्रयोग पाहिला सांग. जागृती.